Indapur शहरातील तीन कॅफेमध्ये बंद दाराची सुविधा देण्यात येत असल्याने काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडून त्या कॅफेचा गैरवापर मोठ्या प्रमाणात होत असल्याची माहिती इंदापूर पोलिसांना कळताच आज इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे व त्यांच्या टीमने तात्काळ या कॅफेवर कारवाई केली. या कारवाईत तीन कॅफे चालकांसह आठ जणांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान पोलिसांनी केलेल्या या कारवाईबद्दल नागरिकांमधून कौतुक होत आहे. ताब्यात घेतलेल्या कॅफे चालकांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी सांगितलंय.
इंदापूर शहर हे शैक्षणिक वारसा असलेलं शहर आहे आणि या ठिकाणी इंदापूर तालुका पूर्ण, आजूबाजूचे खेड्यातले लोक, माढा तालुका, करमाळा तालुका या ठिकाणचे विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. पालक त्यांना त्या ठिकाणी शिकवायला पाठवतात, परंतु जवळ जी कॉलेज आहेत आणि तिथं काही मुलं स्पर्धात्मक परीक्षेतसुद्धा अभ्यास करतात. पण त्या ठिकाणी काही कॅफे आणि चहा टी नावाचे काही लोक हॉटेल चालवतात. त्या ठिकाणी आम्हाला असं इन्फॉर्मेशन होतं की बाबा त्या ठिकाणी शाळा कॉलेजमधले मुलं आणि मुली तिथे बसतात, बराच वेळ बसतात. चहा पिण्याचा पिरियड किती आहे? दहा मिनटं बस झालं, दहा पंधरा मिनटे. कारण हे एक फ्युचरमधली एक स एक युवा पिढी आहे. हे युवा पिढी तिथं बसायला नको आणि जे काही हॉटेल मालक आहेत त्यांनी पण तिथे जास्त बसू दिलं नाही पाहिजे त्यांना. पण आमच्या असं काही कानावर आल्या तर लोकांच्या तक्रारी होते किंवा त्या ठिकाणी मुलं मुली बराच वेळ बसतात आणि एक असभ्यपणाचं वर्तन त्या ठिकाणी होऊ शकतं. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आज आम्ही स्वतः स्टाफसोबत घेऊन आम्ही खात्री केली तर काही हॉटेल चालक जे छोटे चहा टपरीवाले वगैरे जे आहेत कॅफेच्या नावाखाली तिथं लोकांना सेवा पुरवताना दिसले. हे नक्कीच चुकीचं आहे. एक असभ्यपणाचं वर्तन आहे, सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीने चुकीचं आहे आणि युवा पिढीच्या भवितव्याच्या दृष्टीने ते चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्या काही लोकांना सोबत घेऊन आलेलो आहोत. सविस्तर चौकशी करून कायदेशीर कारवाई करत आहोत. फक्त मी एवढंच म्हणेल की इंदापूर शहराचा शैक्षणिक वारसाला कुठेही गालबोट लागायला नको म्हणून ते कॅफे चालक आहेत ते त्यांनी त्यांचा व्यवसाय करायला हरकत नाही, परंतु तो वैध मार्गाने केला पाहिजे. विनाकारण सामाजिक स्वास्थ्य आणि मुलामुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असं करू नये, त्यासाठी कायदेशीर कारवाई करत आहोत.